फोनची घंटी सतत वाजत होती. सायली घाईघाईने स्वयंपाकघरातून आपल्या पदराला हात पुसत धावत आली आणि फोन उचलला. समोरून आवाज आला, हॅलो, मी सायलीशी बोलू शकतो का? सायली म्हणाली, हो, मी सायली बोलते. इतक्यात समोरून आवाज आला, सायली, मी तुझा भाऊ प्रकाश बोलतो आहे. हे ऐकताच सायलीच्या हातातून फोन खाली पडला. हॅलो, हॅलो सायली, काय झालं? ऐक, एकदा तरी माझं बोलणं ऐक. कापऱ्या हाताने सायलीने रिसिव्हर उचलला आणि घाबरल्या आवाजात म्हणाली, प्रकाश दादा, तू? पण मी ऐकलं होतं की तुझा अपघात झाला आणि तू आता या जगात नाही. तेच समोरून पुन्हा आवाज आला, सायली, मला तुझ्याशी खूप महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे, जरा लक्ष देऊन ऐक. सर्वात आधी मी तुझी माफी मागतो की माझं जिवंत असण्याचं सत्य तुझ्यापासून लपवलं आणि तुला माझ्या मरणाची बातमी दिली. यामागेही एक कारण होतं जे मी सांगणार आहे, ते धीराने ऐक. माझ्यासोबत तुझी मुलगीही जिवंत आहे, जिला तू मला सोपवली होती. काय? प्रकाश दादा, तू काय बोलतोय? सायली घाबरून गेली. तिच्या डोळ्यात आश्चर्य आणि आनंदाचे अश्रू दोन्ही भाव एकाच वेळी उमटले. हा विनोद नाही ना? नाही, हा विनोद नाही, ही सत्यता आहे. यामागे काय कारण होतं ते सगळं मी तुला नंतर सांगेन, पण आता माझं ऐक आणि शक्य तितक्या लवकर इथं ये. माझ्याकडे वेळ खूप कमी आहे. मला तुझी अमानत तुला सोपवायची आहे. प्रकाश आपली गोष्ट पुढे सांगत राहिला. मला माहीत आहे हे ऐकून तू संभ्रमात पडशील, कारण परिस्थिती तशी आहे. सायली, ज्या संकटात तुझ्या भावाने तुला तारून तुझ्या आयुष्याला स्थैर्य दिलं होतं, तीच कठीण परिस्थिती आज पुन्हा तुझ्यासमोर आहे. एक दीर्घ श्वास घेत प्रकाश म्हणाला, तुझी मुलगी आजपर्यंत माझ्यासाठी एक अमानत होती खरी, पण आता माझी मुलगी म्हणून माझ्या जीवाचा अविभाज्य भाग झाली आहे. आजही कदाचित मी तुझ्या आयुष्यात हस्तक्षेप केला नसता, पण माझी मजबुरी समज किंवा तुझं नशीब आज पुन्हा तुला त्याच वळणावर घेऊन आलं आहे जिथे तू तुझ्या मुलीपासून दूर झाली होती. सायली, मला कॅन्सर आहे आणि आता माझ्याकडे खूप कमी वेळ शिल्लक आहे. मी अजूनपर्यंत ही गोष्ट अंजलीलाही सांगितलेली नाही, कारण ती हे सहन करू शकणार नाही. ती कोलमडून जाईल. पण ही गोष्ट लपवूनही ठेवता येणार नाही. म्हणून अंजलीला या सत्याचा सामना करण्यापूर्वी तू ये आणि तिला घेऊन जा. म्हणजे मी मनापासून शांत होऊन मरणाला सामोरा जाऊ शकतो. उशीर करू नकोस सायली, कारण याशिवाय आता माझ्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. नाहीतर मी तुला त्रास दिला नसता. मी तुझी वाट पाहील, असं म्हणत प्रकाशने फोन ठेवला. हे सगळं ऐकताच सायलीचे हातपाय गळून गेले. हे देवा, आता काय करू? मी कशी जाऊ? काय करू? स्वतःच्या प्रश्नांमध्ये अडकलेली सायली त्या एका क्षणात सायलीला सगळं आठवू लागलं. सायलीने लहानपणी आपल्या आईवडिलांना गमावलं होतं, म्हणून ती आपल्या मोठ्या भावाच्या प्रकाशच्या मायेच्या छत्रछायेखाली लहानाची मोठी झाली.
लहान गावात राहणाऱ्या भावाच्या छत्राखाली काहीच कमी नव्हतं. पण दादा अतिशय जुन्या विचारांचा होता. कदाचित आईवडिलांच्या नसण्याने गावातील मोठ्या माणसांनी जे काही शिकवण दिली ती मनात घर करून राहिली आणि तीच त्यांनी आपल्या लहान बहिणीसाठी, सायलीसाठी लागू केली. स्वतःही फार शिकले नव्हते आणि सायलीलाही इंटरनंतर पुढे शिकू दिलं नाही. जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर सायलीच्या लग्नाची जबाबदारी पूर्ण करायची होती. म्हणून त्यांना योग्य असा जो परिवार वाटला त्यांना पाहून त्यांनी सायलीचं लग्न लावून दिलं. सायलीचा नवरा इंजिनियर होता, पण कुटुंब मोठं होतं. त्याचे 3 भाऊ होते. 2 भाऊ विवाहित होते आणि त्यांना 2-2 मुलं होती. सायलीचा नवरा मानव हा आईचा लाडका आणि तिच्या प्रत्येक शब्दाला मानणारा आज्ञाधारक मुलगा होता. आईच्या परवानगीशिवाय मानव कधीच सायलीला जवळ बसवायचा नाही. तिला कुठे बाहेर फिरायला घेऊन जाणं तर दूरच होतं. आईचा आज्ञाधारक मुलगा एक समजूतदार नवरा बनू शकला नाही. याचा अनुभव सायलीने लग्नानंतर काही दिवसातच घेतला होता, जेव्हा तिला कळलं की ती आई होणार आहे. ही बातमी ऐकून सायलीच्या आयुष्यात सुखाचे दिवस आले होते, पण सायलीच्या आनंदी आयुष्याला काही दिवसातच ग्रहण लागलं. सासरच्या जुनाट विचारसरणीने आणि मुलगा मुलगी यातील भेदभावाच्या मानसिकतेने तिला आनंदाच्या आकाशात उडण्याआधीच जमिनीवर पाडलं. मानवने आपल्या आईचं फरमान सायलीला सांगितलं की आपल्या घरात पिढ्यानपिढ्या मुलांनी वंशवृक्ष वाढवला आहे आणि माझे दोन्ही भाऊ सुद्धा हाच रिवाज पाळत आहेत. त्यामुळे सगळे तुझ्याकडून मुलाची अपेक्षा करत आहेत. हे ऐकून सायली पूर्णपणे हतबल झाली. तिला आपलं भविष्य पूर्णपणे अंधारात जात असल्याचं वाटू लागलं. सायली मान्य करत होती की ती एका छोट्या गावातून आली होती आणि फार शिकलेलीही नव्हती, पण तिच्यातही एवढी तरी समज होती की आत्ता मुलगा आणि मुलगी यात फरक करण्याचे युग राहिलेले नाही. मुलींनाही आता तोच सन्मान आणि स्थान मिळतं जे मुलांना दिलं जातं. तिने मानवला समजवण्याचा प्रयत्न केला, मानव, तुम्ही का मुलगा आणि मुलगी यात एवढा फरक करताय? आपल्या पहिल्या अपत्याच्या येण्याचा आनंद का कमी करताय? आणि जर आपल्या घरात पिढ्यानपिढ्यापासून मुलगी आली नसेल तर आता तरी येऊ द्या ना. लक्ष्मीची रूप असते मुलगी आणि आपल्या घरात काहीच कमी नाही की आपण तिला योग्य प्रकारे वाढवू शकणार नाही. मोठ्या भावांच्या मुलांना पण एक बहीण मिळेल. मी असं म्हणत नाही की मुलगीच होईल, पण जर झालीच तर काय हरकत आहे? सायलीचा आवाज कंप पावत होता. तिचं मन तिच्या बोलण्यातून वाहत होतं आणि तिने मानवकडे आपलं प्रेम आणि समजूतदारपणाचं गारूड विखरून ठेवलं होतं. हे ऐकून मानव संतापून गेला आणि गरजत म्हणाला, आपलं भाषण तुमच्याकडेच ठेवा. माझ्या मोठ्या भावांना 2-2 मुलांना जन्म दिला आहे आणि त्यांनी या घराचा वंश पुढे नेला आहे.
तर मीही तेच करू इच्छितो. मला किमान दोन मुलगे हवेत. आणि राहिली गोष्ट येणारं बाळ कोण आहे ते कसं कळणार, तर त्यासाठी आपण टेस्ट करून मुलगा असेल तर ठीक आहे, पण मुलगी असेल तर तिचा गर्भपात करून टाकू. समजले का? आता मला अजून काहीही ऐकायचे नाही. असं म्हणून मानव तिथून निघून गेला. सायली मानवचे हे नवीन आणि रौद्र रूप पाहून थक्क झाली. कुठल्याही प्रकारे मानवच्या मनावर परिणाम होण्याचे काही चिन्ह दिसत नव्हते. आता तर सायलीला त्याच्या या धमकीची अधिक भीती वाटू लागली आणि नेमकं तेच झालं ज्याची तिला भीती होती. 4 महिन्यानंतर टेस्ट केल्यावर मुलगी असल्याचा रिपोर्ट आला तेव्हा मानवने जवळपास मुलीचे भ्रूण पाडण्याचा निर्णय घेतला होता. सायलीने आधी घरी जाण्याचा हट्ट केला. कदाचित तिला अजूनही एक आशा होती की ती मानवला आपल्या पहिल्या आई होण्याच्या आनंदात सहभागी करू शकेल आणि मुलीला वाचवण्याचा प्रयत्न करू शकेल. पण मानव आणि त्याचे कुटुंब ढिम्म हलले नाहीत. उलट सायलीच्या सासूने हे जाहीर करून टाकलं की आता ती मुलगी असेल तर तिने आपल्या माहेरी जाऊन गर्भपात करावा. आम्हाला अजून असं पाप करण्याची वेळ आलेली नाही आणि आम्ही त्या भ्रूणहत्येच्या पापाचे भागीदार बनू इच्छित नाही. हे ऐकताच सायलीच्या पायाखालची जमीन सरकली. सगळ्यांच्या या मूर्ख आणि बालिश वागण्याचा तिला प्रचंड संताप येत होता. ती मनात पुटपुटली, काय आहे हे? पाप करायचं पण त्याचे भागीदार बनायचं नाही. सगळे किती स्वार्थी आहेत. मग मी काय करू? आई होण्याचा आनंद साजरा करू की पोटात मुलगी असल्याचे दुःख? माझ्या इच्छेला, माझ्या अस्तित्वाला काहीच मोल नाही का? मुलगी जन्माला घालण्याचा आणि गर्भपात करण्याचा त्रास माझ्या शरीराला सहन करायचा आहे, तरी कोणी माझं मत विचारत नाही. मला काय हवंय हे कोणालाही का विचारायचं नाही? सायली मनातच विचारांच्या गुंत्यात अडकली होती आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी तिला तिच्या माहेरी पाठवलं गेलं आणि स्पष्ट शब्दात सांगितलं की या पापातून मुक्त होऊन परत ये. सायली कशीबशी माहेरी पोहोचली. दादाने डॉक्टरांशी बोलून तारीखही ठरवून टाकली. 4 दिवसांनी डॉक्टरांनी बोलवलं होतं. सायलीला काहीही करून शांतता मिळत नव्हती. 2 रात्री तिने फक्त विचार करत आणि काळजी करण्यात घालवल्या. तिच्या मनात एकच विचार होता, आपल्या बाळाला कसं वाचवावं. कुणीच तिला मार्गदर्शन करत नव्हतं. शेवटी तिने आपल्या मनातलं सगळं दादाला सांगितले, पण दादाचं उत्तर ऐकून सायली स्तब्ध झाली. त्याने सासरच्या उच्चनीचतेच्या दबावाखाली मान झुकवणे हेच योग्य असल्याचं सांगितलं. शिवाय त्याच्या स्वतःच्या अडचणीही मांडल्या. त्याच्या लग्नासाठी लागणारा खर्च, ज्यामुळे तो कोणत्याही विरोधाला सामोरा जाऊ इच्छित नव्हता, मग ते सायलीचं सासर असो किंवा समाज असो.
प्रत्येक क्षण सायलीसाठी भयंकर होता. कुणी तिच्या बाजूने उभं नव्हतं आणि ती अगणित वेळा ईश्वराकडे प्रार्थना करत होती की तिच्या बाळाचं रक्षण व्हावं. आणि कदाचित ईश्वराची कृपा होती किंवा त्या लहान मुलीचं नशीब की डॉक्टरांकडे जाण्याच्या एक दिवस आधी संतोष, सायलीच्या भावाचा मित्र, घरी आला. त्याने सायलीला पाहिलं, पण सायली त्याच्याकडे पाहायला देखील धजावत नव्हती. प्रकाश दादाकडे विचारल्यावर सायलीच्या अस्वस्थतेचं आणि तिच्या नजर झुकवण्याचं कारण त्याला कळलं. तेव्हा तो थोडा थांबला. मग त्याने सायलीला जवळ बोलावलं आणि तिची इच्छा जाणून घेण्याचा प्रयत्न केला. सायलीने रडत रडत आपली सगळी व्यथा त्याच्यासमोर मांडली. सगळं ऐकल्यावर त्यावर संतोषने प्रकाश दादाला समजावून सांगितलं, असं पाप करू नका. पण प्रकाशने आपल्या युक्तिवादाने त्याला समजावण्याचा प्रयत्न केला. तेव्हा सायली आपल्या भावाच्या पायावर पडून विनवण्या करू लागली, कृपा कर दादा, मी माझ्या मुलीला या जगात आणू इच्छिते. तिच्या शब्दातील वेदना, तिच्या मनापासून रडणं सगळं त्याला असह्य होत होतं. पण प्रकाशने सायलीलाच रागवून म्हटलं, तू वेडी झाली आहेस का? तुला माहीत आहे का, असं केलं तर तुझे सासरचे लोक तुला कधीच परत घेणार नाहीत. तू आनंदात इथे आलीस तर ठीक आहे, पण मी सासरच्या विरोधाला सामोरा जाऊन तुला माहेरी राहू देणार नाही. प्रकाशने संतोषकडे पाहत म्हटलं, संतोष, तूच हिला समजाव. पण संतोष उलट सायलीच्या बाजूने म्हणाला, प्रकाश, आपण जे करत आहोत ते चुकीचं नाही का? हे ऐकून प्रकाश संतापून म्हणाला, हो, तू तिच्या बाजूनेच बोलणार, कारण तुला सायलीसोबत लग्न करायचं होतं आणि मी तुला तिला मिळू दिलं नाही. आजही तुला सायलीला मिळवायचं आहे म्हणून तिची बाजू घेतो आहेस. त्याच्या प्रत्येक शब्दाने सायलीच्या मनात वेदना वाढत होती. ती फक्त आपल्या मुलीचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी लढत होती आणि तिला सगळीकडून विरोध मिळत होता. संतोष म्हणाला, प्रकाश, काय बोलतो आहेस तू? तुझ्या विचारांना काय झालं आहे? तू इतका आंधळा झाला आहेस की बहिणीच्या आनंदाकडे न पाहता तू मला दोष देतो आहेस. हे नातं जुळलं नाही म्हणून मी सायलीला दुःखात पाहू इच्छितो का? मला काय माहीत होतं की सायली इथे आहे आणि तिला काय त्रास आहे. मी एवढा वाईट नाही की माझ्या स्वार्थासाठी सायलीच्या आयुष्यात अडथळा आणीन. जे मला योग्य वाटलं तेच मी सांगितलं. हे तुमच्या भावा बहिणींचं प्रकरण आहे. तू मला विचारलं म्हणून मी सल्ला दिला. आज मी अजून एक सांगतो, जरी माझ्या मनात पूर्वीसारखी भावना नसली तरी तुझ्या किंवा सायलीच्या दुःखात मी कधीच मागे हटणार नाही. असं म्हणत संतोष निघून गेला. सायलीच्या मनात संतोषबद्दल प्रेम होतं, पण तिला कधीच कळलं नाही की त्याने तिचा हात मागितला होता. हे ऐकून सायलीला धक्का बसला.
दादाने या नात्याला का नकार दिला असेल हा विचार तिला सतावत राहिला. तिने दादाला विचारलं तेव्हा त्याने सांगितले, संतोषची आर्थिक परिस्थिती चांगली नाही म्हणून मी तुमचं लग्न ठरवलं नाही. मी तुला चांगल्या घरात पाठवायचं ठरवलं होतं. हे ऐकून सायलीच्या डोळ्यात अश्रू आले. तिने हळूच म्हटलं, पण दादा, तू असं बोलायला नको होतंस. प्रकाशने उत्तर दिलं, हो सायली, आता मला माझ्या चुकीची जाणीव झाली आहे. उद्या सकाळी जाऊन मी त्याची माफी मागेन. दुसऱ्या दिवशी प्रकाश संतोषच्या घरी गेला आणि माफी मागू लागला. संतोष म्हणाला, अरे मी कालच हे सगळं विसरलो होतो. पण एक सांगतो, तू जे करायला जात आहेस ते चूक आहे. आईच्या बाळाला जन्मण्याआधीच मारणं, त्या आईचं काय होत असेल? संतोषने प्रकाशला समजावून सांगितलं. त्यांनी यावर खूप चर्चा केली. अखेरीस प्रकाशने निर्णय घेतला आणि संतोषला घेऊन घरी परतला. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून सायलीला थोडं हलकं वाटलं. त्याने घोषणा केली, आम्ही आमच्या येणाऱ्या भाचीचं स्वागत करू. जरी सायलीच्या सासरच्या लोकांनी विरोध केला तरी आता तिच्या आनंदाकडे दुर्लक्ष करू शकत नाही. हे ऐकून सायलीचा आनंद गगनात मावेना. पुढच्या आठवड्यात सायलीच्या नवऱ्याचा मानवचा फोन आला. प्रकाशदादाने त्याला आपला निर्णय सांगितला. या मुलीला जगात येण्यापासून आम्ही थांबवू शकत नाही. हे ऐकून सायलीच्या सासरच्या लोकांनी प्रकाशला भरपूर बोल लावले. सायलीच्या सासूने ठणकावून सांगितले, मुलीसोबत सायलीला आमच्या घरात काही स्थान नाही. जर तिला इथे यायचे असेल तर मुलीला सोडून यावे लागेल, नाहीतर तिला तिच्या माहेरी ठेवून घ्या. हे ऐकून सायली चक्रावली. मुलीचा जन्म घेणे किंवा होणं कधीपर्यंत शिक्षा बनत राहील? प्रकाशदादाने सायलीची संपूर्ण काळजी घेतली आणि लहान परी जन्माला आल्यानंतर देखील त्याने तिची काळजी घेतली. परंतु एक दिवस मानव अचानक समोर आला आणि सायली चकित झाली. तिला वाटलं की कदाचित तिचा नवरा आणि सासरच्या लोकांना त्यांच्या चुकीचा अंदाज आलेला असेल, म्हणून ते तिला घेऊन जायला आले आहेत. मानव आपल्या आईचा आज्ञाकारी पुत्र होता, पण सायलीशिवाय एक मिनिटही तो राहू शकत नव्हता. मानवने प्रकाशदादाकडे माफी मागितली आणि स्पष्टपणे सांगितले की तो सायलीला घेऊन जाण्यासाठी इच्छुक आहे, पण त्यांची मुलगी कोणी स्वीकारणार नाही याची चिंता त्याला होती. प्रकाशदादा एका विचित्र चक्रव्यूहात अडकला. पुन्हा एकदा त्याच्या बहिणीला तिच्या सासरच्या घरात मानाने पाठवावं अशी इच्छा त्याच्या मनात जागी झाली. त्याच्या भाचीचं या जगात येण्यासाठी दाखवलेलं साहस त्याच्या आप्तांवर पुन्हा एकदा समाजाच्या जुन्या विचारांचा भार येऊ लागला. बहिणीप्रती कर्तव्य आणि प्रेमासाठी एक नवीन निर्णय घेण्यास प्रकाश मजबूर झाला.
त्याने सायलीचं मत विचारण्याऐवजी ठरवलं की ती सासरी जाईल आणि त्यांची मुलगी त्याच्याजवळच राहील. सायलीने याला विरोध केला तेव्हा प्रकाशने आत्महत्येची धमकी दिली. नंतर थोडे शांत होऊन तो म्हणाला, मी तुला वचन देतो सायली, तुझ्या मुलीला कधीही कोणतीही कमी भासू देणार नाही. तू आपल्या मुलीच्या दृष्टीने निश्चिंत होऊन सासरी जा. सायलीने त्याच्या विजयासमोर हार मानली आणि हृदयावर दगड ठेवून सासरी गेली. परंतु तिच्या अंतःकरणात एक आई नेहमी आपल्या मुलीला भेटण्यासाठी अस्वस्थ राहत होती. आईच्या ममतेने त्यावर ताबा मिळवला आणि तिचा नवरा व सासरचे लोक तिला टोमणे मारू लागले, कारण प्रत्येक क्षणी सायली आपल्या मुलीच्या आवाजाने दचकून जागी होत असे. पण तिच्यावर कुणालाही दया येत नव्हती. एक दिवस या परिस्थितीला कंटाळून मानवने प्रकाशदादाला फोन करून सायलीच्या बाबतीत सर्व गोष्टी सांगितल्या. प्रकाशने मानवला आश्वासन दिले की लवकरच या गोष्टीवर समाधान शोधून काढेल. काही दिवसांनी फोन आला की संतोष आणि प्रकाशदादा सायलीच्या मुलीला अंजलीला घेऊन कुठेतरी फिरायला जात होते आणि त्यांची बस दुर्घटनाग्रस्त होऊन खोल दरीत पडली. तिथे कोणाची जिवंत राहण्याची आशा देखील उरली नाही. हे ऐकून सायली चक्कर येऊन पडली. भाऊ आणि मुलीच्या जाण्याच्या दुःखातून ती अद्याप बाहेर येऊ शकली नव्हती. तेव्हाच तिला समजलं की ती पुन्हा एकदा आई होणार आहे. यावेळी नशिबाने तिला साथ दिली आणि सायली दोन जुळ्या मुलांना जन्म देणारी भाग्यशाली आई बनली. सासरी तिचा मान वाढला. तिची आणि तिच्या मुलांची काळजी घेण्यासाठी सर्वजण सज्ज झाले. सायलीही हळूहळू मुलांची देखभाल करण्यात व्यस्त झाली, पण तिचं दुःख विसरण्यात ती कधीही यशस्वी झाली नाही. आज जवळजवळ 12 वर्षांनी तिला कळलं की तिची मुलगी जिवंत आहे. तिच्या मनाला रडावे की हसावे तेच समजत नव्हते. इतक्या वर्षांपूर्वी तिच्या मुलीला स्वीकारलं गेलं नाही तर आज तिच्या सासरची लोकं तिला कशी स्वीकारतील? आता तर तिच्या दोन मुलांना त्यांच्या बहिणीला स्वीकारणं आणखीन कठीण जाईल. घरात पिढी दर पिढी फक्त मुलगे जन्म घेत असल्याने सगळ्या पुरुष सदस्यांमध्ये पुरुषत्वाचा अहंकार झिरपला होता. या सत्तेची जाणीव न करता की त्यांना जन्म देणे आणि त्यांचा वंशाचा विस्तार करणे एका स्त्रीचे कार्य आहे. मग का एका स्त्रीचे अस्तित्व नाकारण्याची मूर्खता करावी? पण आता त्यावर काहीच करता येणार नाही. आज तर तिला मानव आणि आपल्या मुलांबरोबर याबाबतीत बोलावे लागणार आहे. आपण आपल्या नशिबाला धक्का देऊ शकत नाही. देवाच्या निर्णयात बदल करण्याचा प्रयत्न कसा करू शकतो? आपण ज्या गोष्टींपासून पळतो तीच गोष्ट नशीब आपल्याला पुन्हा एकदा समोर आणते. सायली स्वतःबरोबर बोलत बोलत संध्याकाळी आपला नवरा येण्याची वाट पाहत होती.
संध्याकाळी मानव घरी आला तेव्हा सायलीने त्याला सर्व काही सांगितले की त्यांची मुलगी अजून जिवंत आहे आणि ती तिच्या भावाकडे आहे. हे ऐकून मानव तडक म्हणाला, इतक्या वर्षांनी तू तुझ्या भावावर विश्वास ठेवून मूर्खपणा करत आहेस. सायली, काय माहीत तो तुझ्या गळ्यात कोणतं पाप टाकत आहे. कृपया माझ्या भावाला काहीही बोलू नका. मानव, तो शेवटचे क्षण मोजत आहे. त्याने आपल्या मुलीला कोणत्याही स्वार्थाशिवाय इतकी वर्ष वाढवली आहे आणि त्याने कधी काही मागितले नाही. तुम्ही त्याला चुकीच्या दिशेने बोट दाखवत आहात. त्याने आपली मुलगी गुप्त ठेवली याचं कारण म्हणजे तुम्ही तिच्यावर प्रेम करू शकला नाहीत आणि मी तिच्यापासून दूर राहू शकत नव्हते. म्हणून प्रकाशदादाने आपल्या संसाराचे रक्षण करण्यासाठी हे गुपित ठेवलं. सायलीने सांगितले, मला सगळं समजलं आहे मानव. तुमच्या मनात काय चाललं होतं हे देखील मला माहिती आहे. तुम्ही प्रकाशदादाला माझ्या परिस्थितीबद्दल सांगून त्याला हा कठोर निर्णय घेण्यासाठी भाग पाडलं. आज त्याला आपल्या मुलीला, आपल्या अमानतीला तुमच्याकडे सोपवायचं आहे, तर तुम्ही त्याला दोषी ठरवत आहात. कमीत कमी आज तरी एक वडील म्हणून त्या निरागस मुलीचा विचार करा, जी तुमच्या रक्ताचीच आहे. तिचा काय दोष आहे जे तुम्ही अजूनही तिला स्वीकारत नाही? सायलीच्या आवाजात प्रखरतेने दुःख आणि संताप दाटत होता. मानवला सायलीने धीटपणे सांगितले, मी तुमच्या कुटुंबाला दोन चिराग दिले आहेत. अनेक वर्ष तुमच्यासोबत घालवले आणि तुम्ही काय केलं? मला माझ्या मातृत्वापासून वंचित ठेवलं आहे आणि हे सगळं फक्त तुमच्या आईच्या आज्ञेला मानत माझ्यावर अन्याय केला आहे. पण आता मी माझ्या मातृत्वाची जबाबदारी घेत आहे. मी माझ्या मुलीला तिचा अधिकार देईन, जो ती आज माझ्याकडे मागत आहे. मी तिला माझ्या हृदयाशी लावून तिचे सर्वस्व होईन आणि आज तुम्ही मला थांबवू शकणार नाही. सायली बोलताना आवाज तुटला. तिचे डोळे पाणावले होते. तिच्या बोलण्याचा परिणाम तिच्या मुलांवर देखील झाला होता. त्यांना कळत नव्हतं की त्यांच्या आईच्या वेदना किती खोल आहेत. आई, आम्ही पण तुझ्यासोबत आमच्या ताईकडे जाऊ, असं म्हणत दोन्ही मुलं सायलीच्या गळ्यात पडली. हे पाहून सायलीच्या डोळ्यात आनंदाचे आणि कृतज्ञतेचे अश्रू एकत्र आले. चला, आज या नव्या पिढीने एका स्त्रीच्या अस्तित्वाला मान्यता दिली आहे. आजपासून काहीतरी नवीन आणि चांगलं सुरू झालं आहे. आता प्रत्येक पिढीत मुलीचं स्वागत होईल. क्षणभर शांतता पसरली होती. नंतर मानव शांतपणे म्हणाला, आपण सर्व जाऊन तिला आणूया. हे ऐकून सायलीने थोडं आश्चर्याने विचारले, तिथे जाऊन तुम्ही तुमचे विचार खरंच बदलणार नाही ना? मानवच्या डोळ्यात अश्रू होते. त्याने हलक्या आवाजात विचारले, अंजली मला वडील म्हणून स्वीकारेल का?
सायलीने हसत त्याला दिलासा दिला, तुम्ही इतकी वर्ष तिच्यापासून दूर राहून तिला शिक्षा दिली आहे. आता तुम्हालाही काही दिवस शिक्षा भोगावी लागेल. जोपर्यंत ती तुम्हाला स्वीकारणार नाही तोपर्यंत. दोन्ही मुलं त्याच्या आईच्या या मृदू उत्तरावर हसली आणि सायली आपल्या कुटुंबासोबत आनंदाने उभी राहिली. तिच्या मनात आपल्या भावासारख्या महान व्यक्तीचा त्याग होता, ज्याने तिच्या आनंदासाठी त्याची मुलगी वाढवली. प्रकाशदादाने तर लग्नही केलं नव्हतं, कारण त्याला भीती होती की त्याची पत्नी त्याच्या भाचीची काळजी घेईल का? आपल्या महान दादाच्या आणि ईश्वराचे आशीर्वाद यांचा आपल्या मनात विचार करत सायली आपल्या पती आणि मुलांसोबत आनंदाने आपल्या मुलीला घेण्यासाठी निघाली. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.